जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय लहुजी महाराज, जय संत सेना महाराज. मी आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व ही दिवाळी आपल्याला सुख समृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो हीच जायचा मारुतीची मी प्रार्थना करतो. व या दिवाळीत आपण लहान मुलांची व ज्येष्ठ नागरिकांची काळजी घ्यावी, कारण फटाके वाजवताना कोणाला काही इजा होऊ नये याची काळजी घेणं हे आपलं काम आहे. आणि यावेळेस जे आपल्या महाराष्ट्रावर अतिवृष्टीचं संकट आलेलं आहे, ते संकटामध्ये भरपूर लोकांचं, शेतकरी बांधव असतील, मोलमजूर गरीब असतील, त्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर अशांना आपण काहीतरी मदत करूया यासाठी मी माझ्या परीने मदत करणारच आहे, पण आपण पण करावी ही माझ्याकडून तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे. आणि परत एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.